विद्यार्थ्यांनो, कालच्या गणितातील पेपर सेट बी मधला गणितातला हा दुसरा प्रश्न आहे. सव्वा पाच किलोमीटर लांबीच्या रस्त्याला डांबरीकरण करावयाचे आहे. त्यापैकी साडेनऊ हेक्टोमीटर रस्त्याचे डांबरीकरण पूर्ण झाले, तर अजून किती रस्त्याचे डांबरीकरण बाकी आहे? त्यासाठी तुम्हाला किलोमीटरचं मीटर, मीटरचं सेंटीमीटर, हेक्टोमीटरचं मीटर हे करता आले पाहिजे. तर आता बघा, आपण सव्वा पाच किलोमीटर म्हणजेच पाच दशांश दोन दोन पाच शून्य किलोमीटर, याचं रूपांतर मीटरमध्ये केलं असता काय? पाच हजार दोनशे पन्नास मीटर. आता त्या त्यापैकी साडेनऊ हेक्टोमीटर रस्त्याचे डांबरीकरण झाले म्हणजे म्हणाले, मग एक हेक्टोमीटर हेक्टोमीटर हे माहीत असलं पाहिजे, बरोबर आहे शंभर मीटर, शंभर मीटर. म्हणून साडेनऊ म्हणले नऊ दशांश तीन शून्य हेक्टोमीटर आहे, त्याचं मीटरमध्ये रूपांतर काय होईल? नऊशे पन्नास, नऊशे पन्नास मीटर. पहा आता एकूण पाच हजार दोनशे मीटर रस्ता आहे आणि झा किती रस्त्याचं डांबरीकरण झाले? साडेनऊ हेक्टोमीटर रस्त्याचे पूर्ण झाले, एवढं पूर्ण झाले, तर किती बाकी म्हणल्यावर काय सोपं आहे एकदम, पाच हजार दोनशे पन्नास वजा नऊशे पन्नास, शून्य पाचातून पाच गेले शून्य, बारातून नऊ गेले तीन, हजार चारला चार, म्हणजे चार हजार तीनशे मीटर एवढा रस्ता बाकी राहिला. किलोमीटरमध्ये जर विचारला असेल तर चार दशांश तीन शून्य शून्य मीटर किलोमीटर एवढा रस्ता बाकी राहिला. धन्यवाद.